मोले बाजारात आशिल्ल्या अभिनव विद्या मंदिरा मुखावल्या महामार्गावरले स्पीड ब्रेकर्स तसेच रंबर्स काडिल्ल्यान हांगा भरधाव वेगान धांवतात धावतात खातीर एखादो भीषण अपघात जावपाची शक्यताय थळावे व्यक्त करतात संबंधित खात्यान तसेच संबंधित अधिकाऱ्यांनी बेगोबेग हेची दखल घेऊन हांगा स्पीड ब्रेकर्स तसेच रंबर्स उभारचे नमस्कार हाँ मिसेस माधवी वेरेकर हेड मिसेस अभिनव विद्या मंदिर मोलेम धारबांदोडा आमचे स्कूल है एन एच सेवन फोर्टी एट हायवे रस्त्या लागी क्रॉस करून वच्चे पडत आता रस्त क्रॉस करतना पहिली त्या रस्त्यात रंबल्स आशिल्ले पण आता ते रंबल्स काढल्या म्हणून भरग्यात डेंजर किती तरी असू शकता असे आमकां दिसता की हायवे झाले गाडयो येता येतात बी तो खूप फास्ट येता आणि हेजे पहिली खूप असे एक्सिडेंट जाल्ले असे अशें कितें मुखार वायट नये अशे म्हणून हा माझ्या पालकाचे वतीन तसेच स्टाफाचे वतीन जी कन्सर्न ऑथॉरिटी तेंका रिक्वेस्ट करता की आमच्या भरग्यांच्या सोयी खाती तरी थो सेफ्टी जाय तसेच स्कूल लागी असा ही स्कूल बोर्ड साइन थं लाली ना ही बी लावची अशी माझी मागणी असा थँक्यू नमस्कार आम्ही आता मोल्या नॅशनल हायवे सेवन फॉर्टी एटाचेर उभे असतात हांगा लागीच एक स्कूल असा अभिनव विद्या मंदिर दहा ते पंधरा मीटर हायवे पासून पहिली हांगा डांबरीकरण जावचे आधी हे नवे डांबरीकरण झालं त्याच्या आधी हांगा रमलस आशिल्ले नवे डांबरीकरण तेन्ना ते रमलस काढून उडयल्ले असा तेन्ना जी भुरगीं सकाळी आणि सांची येतात स्कुलान त्यांच्या जिवाक धोका जाल्लो असा कारण हंगासल्या जे हायवेचेर गाडयो हो चालतात त्यो स्पिडीन येता पहिली रम रं, रंबल स्ट्रीप आशिल्ल्या कारणान स्पीड स्लो जाताली आणि भुरग्यांक तितलो क्रॉस करताना भंय दिसनाशिल्लो आतां आता गाडयो हो स्पिडीन येता त्या कारणान त्यांच्या जीवाक धोका उत्पन्न जाल्लो असा हांव मागता कन्सर्न कडेन की तांच्यांनी आमच्या स्कुलातल्या जिवीत जीवित सुरक्षित खातीर जी उपाययोजना आसा ती करची गोवा न्यूज वना खात्यां